प्रेम कविता आहे. तुझ्या मगाशी थोडंसं भांडण करून झालेलं आहे.
इथे यायच्या आधी.
आता त्याच्यानंतर पुन्हा प्रेम. तुझ्या मिठीतील माझं आयुष्य, तुझ्या मिठीतील माझं आयुष्य. आजच्या भेटीमध्ये मला मिठीत तुझ्या यायचंय. आजच्या भेटीमध्ये मला मिठीत तुझ्या यायचंय. तुझ्या त्या मिठीत मला तुझीच तक्रार करायची आहे. त्या तक्रारीत मला तुझ्याशी खूप खूप भांडायचंय. त्या भांडणात तुला नाही नाही ते बोलायचंय. ते बोलताना मला तुझ्या डोळ्यामध्ये पाहायचंय. तुझ्या डोळ्यात पाहताना तिथलं पाणी टिपायचंय. तिथलं पाणी टिपताना तिथे मनसोक्त डुंबायचंय. तिथे डुंबताना तुला माझ्या संग भिजवायचंय. तुला भिजलेलं पाहताना स्वतःलाही रोखायचंय. स्वतःला रोखल्यानंतर भानावर सुद्धा यायचंय. भानावर आल्यानंतर तुझं सौंदर्य न्याहाळायचंय. सौंदर्य न्याहाळताना तुझं कौतुक मला करायचंय. ते करताना तुझ्या केसांमध्ये गजरा माळायचा आहे. ते माळताना तुझ्या कपाळाचं चुंबन घ्यायचं आहे. ते चुंबन घेतल्यानंतर झालेलं भांडण विसरायचंय. भांडण विसरल्यानंतर ती तक्रार मागे घ्यायची आहे. तक्रार मागे घेतल्यानंतर ती मिठी घट्ट करायची आहे. आणि मिठी घट्ट केल्यानंतर इथे आयुष्यभर जगायचं आहे, आयुष्यभर जगायचं आहे. धन्यवाद.